हातकणंगले तालुक्याच्या पश्चिम भागातील खेळाडूंसाठी पेठ वडगाव इथं शासनानं क्रीडा संकुल उभारावं अशी मागणी होतीये. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी सुमारे 30 गावांनी कृती समिती स्थापन केली आहे. पेठ वडगाव इथं क्रीडा संकुल मंजूर करण्यासाठी 30 गावांची वज्रमूठ बांधण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव हे शहर असलं तरी अजून ग्रामीण बाज सोडलेला नाही. परिसरातील 32 खेड्यांची बाजारपेठ म्हणून वडगावची ओळख आहे. या परिसरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत. खेळाडूंची संख्या सुद्धा मोठी आहे. पण पेठवडगावच्या क्रीडा संकुलाचा प्रश्न प्रशासनाच्या लाल फितीत अडकून पडलाय. त्यामुळं खेळाडूंना सरावासाठी योग्य जागा उपलब्ध होत नाही. ही बाब लक्षात घेऊन विजय अपराध, संदीप पाटील, अभिजित पाटील, अनिल पाटील, धनाजी मोहिते, स्वप्नील शिंदे, सूरज तवटे, वैभव नलवडे, प्रेम लोले, रवी पाटील यांनी क्रीडा संकुलासाठी कृती समिती स्थापन केली आहे. पेठवडगाव संभापूर मार्गावरील सरकारी जमिनीवर क्रीडा संकुल उभारण्याची मागणी कृती समितीनं केली आहे. हातकणंगले तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांसाठी वडगाव इथं सरकारी क्रीडा संकुल मंजूर करावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय.